तुला लाज वाटत नाही एका सभ्य माणसाच्या घरी अशी दारू प्यायला?
नमस्कार संगीत, नमस्कार.
अबे संगीता म्हणते भडवे भात्या, तू सत्य.
आउट.
तू सत्य.
आउट.
नमस्कार संगीत.
आउट. बाबा, ओ बाबा, हे काय चालू आहे तुम्ही? बाबा, तुम्हाला कितीदा समजून सांगून तुम्हाला काय लक्षात येत नाही का?
अरे पोरा, माझं ऐकून तर घे.
काय ऐकून घ्यायचं? काय ऐकून घ्यायचं तुमचं? हे असं दारूचं सॉंग.
अरे मी काय म्हणतो, टेन्शन वर रामबाण उपाय आहे प्युअर मवाची.
बाबा, अहो तुम्हाला काय लाज लजा शरम आहे की नाही? अहो, मी तुमचा मुलगा आहे, मुलगा, आणि माझ्यासमोर तुम्ही अशी दारूची भाषा करता. म्हणतात ना, कुत्र्याची शेपूट कितीही सरळ करा, वाकडी ते वाकडीच.
पोरा, मी काय म्हणतो, तू थकून भागून आला असशील, मी नाही का हा समोरच्या हॉटेलमधून पनीरची भाजी आणतो तुझ्यासाठी. जा, तू जेवण करशील, जा.
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. आणि मला सांगा, हे काय चालू तुमचं असं नाटक?
काय काही नाही, काही नाही, काय चाललंय?
बाबा, अ बाबा, कसं सांगू तुम्हाला? अहो आई गेल्यापासून आम्ही कसे वाढलो, कसे मोठे झालो याचं काहीच तुम्हाला माहिती नाही. अहो तुम्ही आमचे बाप असून सुद्धा कधी आम्हाला बापाची माया दिली नाही, कधी आम्हाला मायानं कुरवाडलं नाही, की कधी प्रेम दिलं नाही, कधी कधी बाजारातून साधा खाऊचा तुकडा सुद्धा आणले नाहीत की बाबाने काय लागतं तुम्हाला.
पोरा,
फक्त फक्त तुम्हाला पाहिजे होती ती फक्त आणि फक्त दारूची बाटली.
पोरा, पोरा, मला माफ कर पोरा.
मी तुमच्या पाया पडतो बाबा.
मी आजपासून
ही दारूची बाटली फेकून द्या बाबा.
हो, मी दारूला हात लावणार नाही पोरा, नाही लावणार पोरा, मी दारूला हात लावणार नाही. पण माझं तू समजून घे, समजून घे. अरे तुमचं पालन करताना, तुमची आई गेली असताना मी कशा प्रकारे तुम्हाला वाढवलं हे माझं मला माहित आहे. पण आजपासून मी दारू पिणार नाही.
शपथ घेऊन सांगतो.
बाबा, मला तुमच्या समजुतीची गरज नाहीये. बस तुम्ही एवढंच करा की या घरात कोणाला असले सोंग नकोत आणि ह्या दारूच्या बाटल्या नकोत आणि तुम्हाला नशा नको.
हो हो, तू म्हणतोस ते बरोबर आहे, तसंच करतो. पण आता तुला कोणत्या पद्धतीने समजावून सांगू म्हणतो?
दादा, काय झालंय?
अगं विचार विचार आपल्या बाबाला. अश्विनी, अगं अगं असं वाटतं की हे घर सोडून परत मी मुंबईला जावं.
नाही दादा, असं बोलू नकोस रे.
हो सांग पोरी सांग, तुझ्या भावाला समजावून सांग. तुझं ऐकलं तूच सांग तुझं.
दादा, असं नको बोलू. तुझ्याशिवाय माझा दुसरा आहे तरी कोण?
होय ग. अगं अगं जेव्हा मी मुंबईला होतो ना, मला सारखी तुझी आठवण यायची. माझी बहीण कशी असेल, माझे बाबा माझ्या बहिणीकडे लक्ष देतात की नाही. अगं याच विरहाने पुन्हा मी घरी आलोय अश्विनी. आणि जेव्हा मी घरी आलो तेव्हापासून पाहतो बाबाला, बाबा सतत दारूच्या नशेत असतात. काय करावं अश्विनी, असं वाटतं की परत हे घर सोडून दूर निघून जावं.
हे तू काय बोलतोय?
अगं बाई, हा आपण का बोलतो, कोणत्या तंद्रीत बोलतो त्याचं मला सुद्धा समजत नाही. पोरांनो, बेटा अश्विनी,
तुमच्या आपले बाबा आहेत ना,
तू आता हा विषय इथं संपला. तुम्ही दोघांनी जेवण करून घ्या.
बाबा, तुम्ही जेवण नाही करणार का?
राहू दे ग, त्यांना दारूची भूक आहे, जेवणाची भूक नाहीये.
दादा, हे काय बोलतोयस तू? अरे ते जन्मदाते आहेत आपले.
हो ना, आपले जन्मदाते आहेत ना, मग त्यांचे कर्तव्य त्यांना कळायला नको? अगं सतत दारूच्या नशेत जाणं हे काय त्यांचे कर्तव्य आहे? घरात तू आणि मी जवान मुलगा आणि मुलगी असताना सुद्धा बाबा सतत दारूच्या नशेत असतात. उशिरा आले तर दारू पाजतात. हा काय दारूचा अड्डा आहे? हे त्यांचे कर्तव्य आहे. अश्विनी, अगं अगं जेव्हा मी या रस्त्यात फिरतो ना, तेव्हा तेव्हा मला या लोक म्हणतात की बघा बघा तो जगू मिश्राचा मुलगा, दारुड्याचा मुलगा कसा रस्त्याने फिरतो आणि बाप कसा बेवडा आहे. अश्विनी, अगं या समाजाचा तुला अर्थ नाही का, तुला समज नाही, पण जेव्हा ते मला बोलतात ना, मनाला वेदना होतात. अश्विनी, मनाला वेदना होतात.
आणि हे आपले बाबा.
हा, पोरांनो, मला माफ करा, तुम्ही रडू नका. आजपासून मी दारूला हात लावणार नाही, बिलकुल हात लावणार नाही. तुम्हा दोघा पोरांची शपथ घेऊन सांग, आजपासून दारूला हात लावणार नाही.
खरंच बाबा?
तुम्ही मात्र विरह करू नका, रडू नका. अगं माझ्याच्यानं आता बघणं होत नाही.
बाबा, आलं ना आता लक्षात?
हो हो,
हे बघा बाबा, मी परत तुम्हाला सांगतोय, अहो तुमच्या दारूच्या नादानं तुम्ही तर स्वतः उद्ध्वस्त व्हालाच, पण तो एक ना एक दिवस माझ्या बहिणीला सुद्धा तुम्ही उद्ध्वस्त कराल.
ठीक आहे, चला जेवण करू, चला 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 चला.